नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुमचं नाव सातबारावर असेल पण तुम्ही अद्याप फार्मर I D बनवलेलं नसेल तर सावध व्हा, कारण सरकारने आता शेतकरी ओळखपत्र अनिवार्य केलं आहे. काय आहे हे ओळखपत्र, का हवं आहे आणि ते नसल्यास कोणकोणते तोटे होणार, ही सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र म्हणजे शासनाने अधिकृतपणे तयार केलेली एक अशी ओळख जी फक्त खऱ्या शेतकऱ्यांनाच दिली जाणार आहे. यामध्ये शेतकऱ्याचं नाव, गाव, जमीन तपशील, आधार क्रमांक, मोबाईल नंबर अशा सर्व गोष्टी समाविष्ट असणार आहेत. हे ओळखपत्र म्हणजे सरकारी योजनांचं द्वार ठरू शकतं आणि शासनाच्या दृष्टिकोनातून ही ओळख अत्यावश्यक बनली आहे. सरकारनं हे ओळखपत्र सक्तीचं केलं आहे. सातबारा उतारा हे मालकी हक्काचं कागदपत्र आहे, पण अनेक वेळा शेतामध्ये काम करणारी व्यक्ती आणि सातबारावरचं नाव यामध्ये फरक असतो. यामुळेच सरकारने शेतकरी आणि मालक यामध्ये फरक ओळखण्यासाठी फार्मर I D तयार केली आहे. या ओळखपत्राच्या आधारे शेतकरी हा कुठल्या पिकाची शेती करतोय, कुठल्या भागात करतोय, किती क्षेत्रावर शेती करतोय ही सगळी माहिती सरकारकडे असते. ओळखपत्र नसल्यास काय होणार? जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुम्ही काही योजनांचा लाभ घेऊ शकणार नाहीत, जसे की पीएम किसान योजनेचा हप्ता, पीक विम्याचा लाभ, खत व बियाणाचं अनुदान, नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान भरपाई, कृषी यंत्रांसाठी सबसिडी, मनरेगाचे काही लाभ आणि शासकीय योजनांची थेट रक्कम खात्यात जमा होणार नाही. फार्मर I D कशी बनवायची? फार्मर I D तयार करणं अगदी सोपं आहे. त्यासाठी फक्त काही गोष्टी तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. तुमचा सातबारा उतारा किंवा आठ उतारा, आधार कार्ड, मोबाईल नंबर, शेतकरी असण्याचा पुरावा. समजा तुमच्या नावावर शेतजमीन नाही तरी तुम्ही कृषी काम करणारे आहात तर ओळखपत्र तुम्हाला मिळू शकतं. त्यासाठी तुमच्याकडे शपथपत्र असणं गरजेचं आहे. या सगळ्या कागदपत्रांसह तुम्हाला गावातल्या सी एस सी सेंटरवर म्हणजेच लोकसेवा केंद्रावर जायचं आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला काही प्रश्न पडले असतील, जसं की माझं नाव सातबारावर आहे तरी फार्मर I D लागेल का? हो, सरकारच्या डेटाबेसमध्ये नोंद होण्यासाठी लागणार आहे. आणि जर सातबारावर नाव नाही पण शेती करत आहात तर काय करायचं? त्यासाठी शपथपत्राद्वारे हे सिद्ध करून फार्मर I D तयार करता येते. सी एस सी सेंटर नसेल तर आपल्या तालुका कृषी अधिकारी किंवा कृषी मंडळ अधिकारी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता योजनेपासून वंचित राहायचं नसेल तर आजच तुमचं शेतकरी ओळखपत्र तयार करून घ्या.
सरकार आता हळूहळू प्रत्येक योजनेसाठी हेच I D मागणार आहे. तुमच्या गावात ज्या शेतकऱ्यांनी हे I D केलेलं नाही त्यांना देखील ही माहिती नक्की द्या, कारण एक छोटंसं दुर्लक्ष शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानात टाकू शकतं. मित्रांनो, हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेती संबंधित योजना, कागदपत्र आणि अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.